अखेर भारताचं स्वप्न साकार झालंय. भारताच्या महिला संघाने आयसीसी वर्ल्ड कप पहिल्यांदाच जिंकलाय. नाणेफेक जिंकून गोलंदाजी करण्याचा निर्णय दक्षिण आफ्रिकेला भोवलाय. प्रथम फलंदाजी करणाऱ्या भारताने पन्नास षटकात दोनशे नव्याण्णव धावा करण्याचं आव्हान दक्षिण आफ्रिकेला दिलं होतं आणि याच आव्हानाचा पाठलाग करताना दक्षिण आफ्रिकेचा डाव पंचेचाळीस पूर्णांक तीन षटकातच दोनशे शेहेचाळीस धावांमध्ये आटोपला. भारताने फायनल मॅच ही बावन्न धावांनी जिंकली आहे. महिला क्रिकेट संघाने नवी मुंबईतील डी वाय पाटील स्टेडियममध्ये दक्षिण आफ्रिकेचा पराभव करत पहिल्यांदाच वर्ल्ड कप जिंकत इतिहास रचला आहे. दोन हजार पाच आणि दोन हजार सतराच्या फायनलमधील पराभवानंतर अखेर हरमनप्रीत कौरच्या नेतृत्वाखाली टीम इंडियाने खिताबावरती कब्जा मिळवलाय. रोमांचक अंतिम सामन्यामध्ये भारताने आफ्रिकेला बावन्न धावांनी पराभूत करत विजेतेपद पटकावलंय. कपिल देव एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये आणि महेंद्रसिंग धोनी दोन हजार अकरा त्यानंतर हरमनप्रीत वर्ल्ड कप जिंकणारी देशाची तिसरी कर्णधार ठरली आहे.